नमस्कार मित्रांनो, बघा आली शेळीला न्यायला, ताई आली व सोबत. मला पण एकटीला येऊ वाटेना. पाऊस सकाळ धरणं घाटातला पाऊस आहे म्हणते ती. दोन पहिली पानाची माळ झाली, आता ह्या दोन माळा तरी ती अगं ही जांभळं नव्हती बघा, हे बघा, हे असलं दिसतंय हिला, ती म्हणतंय जांभळ आहे.
जांभळं खायची तुला.
ही चंदना झाड आहे हो, ही चंदना झाडाला असलं बी असतील त्याचं. मला तर एवढं त्यातलं काय माहिती, पण ही सेम जांभळावणी आहे बघा. बघा असं फोडलं तरी ती जांभळावणी दिसतंय. काय जांभळ नव्ह ते, जांभळ नव्ह.
काय?
शिळीला आपण चारा न्याय आलो ना, त्याचं ती ही आहे येलतार, ती काढू दे जरा. काय म्हणता पावसानं राडा उठलाय नुसता बघा. शर्ट पण काय खाय नाही ती, कसं घेतलंय बघा नुसता खांद्यावर. तू घेती वय
एक शेळीला थाप आणले.
शिळीला ठाप घेऊन चालली वय?
अहो, शेळीला थाप घेऊन पडले मी अहो.
हा चालली गाय.
हा.
बर बर, तो एवढं पण घेऊन जाऊया. येलतार आणि ते थोडं येलतार काय निघाना बाया, लय गुतलं या. ही असलाय बघा, ही येलतार आता गुतलं की निघत नाही. हा चला आता बा झालं थोडं. एक शेळी वर किती लागायचंय त्याला थोडं. हे बोकाळ आहे पण ती काय फिरून फिरून खातंय पाला. ताय हो का, ही कविता ताईचं रान आहे. मका घालून हे नाही बघा आता रुटरून टाकलं या, रुटरून टाकलंय. लय दिवस ताय पण म्हणत होती मला चिखलाची भांडी करून दे. हो ताय, आपण चिखलाची भांडी करू. ये ही ठेव, परत जाताना नेऊ. चिखलाची भांडी लय भारी व, बारकेपणी आठवणी मला पहिलं आठवायला लागलं दिवस. काय आव आम्ही भारीपैकी करायचो, परात चूल करायची. चूल आता मला जुळेल का ग? पहिलं काय ध्यानात राहत नाही आता.
तू नेते.
पहिलं लय आव लय खेळायची मी तर, लय भांडी कुंडी खेळायची पहिली, बारकी होती तेव्हा तरी चांगली दुसरी तिसरीला असायची.
थांबा.
त्या टायमाला चुली करायच्या, मातीच्याच भाकरी करायच्या, अजून लय भारी वाटायचं. आणि पहिल्यांदाच शिकलोय आम्ही चिखलाय भाकरीपासूनच भाकरी शिकलो बा. मग काय हो का, अशी चुली मांडायचो तीन हे करून. आणि मग काय करू आता ह्याचं, एवढी पण माती हो का, वलसार माती आहे. वापसा अजून आला नाही, मका टाकून घ्यायच्या त्या. हाय आता पाऊस येतोय, 2 दिवस झालं चांगला पाऊस आहे. हो का, मकान एक मका पण लय अवघड आहे बघ करायचं. रानाला वापसा पण नाही ना. आमची मका पडली, तुम्हाला तर सांगितलंच आहे मी आदल्या व्हिडिओमध्ये. मका पडली, नुकसान मुलकाचं झालं या. काय करायचं सांगा. मकाकडे बघितलं की नुसतं आतनं भरून येतंय. काय करता सांगा. तिथनंच आली बघा आता बघून खाली शिळीला म्हणलं आणावं काय तर, बघू सुद्धा वाटेना. काय ती काय कवळी मका आहे अजून, त्यात काय दाणं भरलं नाही तर काय नाही. कंस कंस जरा निबार जरी असती तरी काय वाटलं नसतं.
दांबलं बघ. मम्मी
पाक ते कंस कवळ्यातच पडली ती या, त्याची काय वाढ होती का काय?
मम्मी मम्मी खाप खाता येते ते झाडाला.
कुठल्या झाडाला? ती एवढ्यावरच माझ्या हाताला येत नाही तर की.
तुला काठीन देऊ काढून.
काठीनं काढायचं इथं काय? काठीन नसतीच निघत ती, मोडावं लागतं ती.
काय?
ती थाप.
कुठं?
ती तू चढून काढते का? चढून काढते. असलं आहे बघा, लय कोड आहे. सोबत असलं म्हणजे मला काय वाटत नाही. तुला माझी माहिती का? करूया आपण.
बघ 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 बघ.
बघ बघ ला त्याचं ही काय करायचं? मोबाईल करायचा त्याचा मोबाईल असं चपट करून करायचा
मग हॅलो म्हणायचं.
आणि हॅलो म्हणायचं. मोबाईल करायचा आणि हॅलो म्हणायचं. त्यात काटकी नाही की खुसवायला, म्हणजे मोबाईलच झाला बघ तयार. हं. माझा मोबाईल बघा म्हणा, असं धरायचा मोबाईल. दाखव मित्रासनी, दाखव घे.
बाय.
टाकला तोडून, लगेच तोडूनच टाकायचं होय.
नाही.